केली, त्यामध्ये व्हेरिफिकेशनसाठी मॅटर होतं, पण ते नजर चुकून 6/11 तारीख दाखवली त्याच्यात, ते काही ते चूक झालेली आहे. कोर्टाला रिक्वेस्ट केली होती, पण कोर्ट निकालाच्या जजमेंट देण्याच्यामध्ये बिझी असल्यामुळे कोर्टने म्हटलं मी आज बिझी आहे, त्याच्यामुळे 6/11ला तुम्ही तारीख घ्या. आज आता यांचं जे अफिडेविटवर स्टेटमेंट होतं ना, ते द्यायचं होतं त्यांना. ते व्हेरिफिकेशनचे कंप्लेंट दाखल केली, तिचं व्हेरीफाय करायचं होतं आणि यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करायचं होतं कोर्टासमोर.
त्या झालं नाही आज.
ते नाही, ते कोर्ट बिझी असल्यामुळं मग दुपारी घ्या म्हटलं, पण कोर्टमध्ये मी बिझी आहे आणि शेवटचा दिवस आहे उद्याचा, त्याच्यामुळं 6/11ला ठेवलं आहे. मागच्या वेळेस तो त्यांच्या प्रतिवादीने जे धनंजय मुंडे यांनी अर्ज दिला होता की आमची कंप्लेनच मेंटेनेबल नाही किंवा त्यांनी काही डिटेल्स दिले नाही किंवा हा जुना आहे, उशीर झाला आहे, तो अर्ज मागच्या तारखेला त्यांचा फेटाळलेला आहे धनंजय मुंडेचा. आणि मेन मॅटर आता सुरू झालेलं आहे. आता आज स्टेटमेंट झालं असतं तर मग पुढचे आर्ग्युमेंट झाले असते. आता त्यांचा मागचा जो अर्ज होता त्याची तुम्हाला कॉपी देतो मी, तो डिटेल कोर्टानं जजमेंट हे देऊन रिजेक्ट केलेला आहे. त्यांचा ऑब्जेक्शनमध्ये केसच चालू शकत नाही, तो फेटाळलेला आहे त्यांचा.
आता 16 तारीख.
हा 6 तारीख, 6/11ला.
6 तारीख. 6.
हो. आणि दुसरं आता हे ठीक आहे, आता तुम्ही दुसरं जे काल